नमस्कार सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. बघा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर महिलांना पैसे सकाळपासून मिळायला सुरुवात झाली. आज तारीख सतरा आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आहेत, पण भरपूर अशा महिला आहेत ज्यांना हे पैसे मिळालेले नाहीत. मग त्यांना डाऊट आहे की आपल्याला आपला अर्ज मंजूर होऊनसुद्धा आपल्याला तीन हजार रुपये का मिळाले नाहीत, काय प्रॉब्लेम झाला असेल, आपला अर्ज रिजेक्ट झाला असेल का, आपला तो गृहीत धरला गेला नाही किंवा जी डॉक्युमेंट दिली होती ती रिजेक्ट झाली आहेत, असं काय प्रॉब्लेम झाला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तुमच्या घरच्या महिला असतील, मैत्री मैत्रिणी असतील, बहीण असतील, त्या सगळ्यांना ही व्हिडिओ सेव शेअर करा, म्हणजे त्यांना तुमचा जो प्रॉब्लेम आहे तीन हजार रुपये जमा न झाले तर त्याची कारणं त्यांना मिळून जातील. तर बघा मित्रांनो, बऱ्यापैकी तीन हजार रुपये सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, सगळ्या महिलांच्या. आज सकाळपासून सुरुवात झाली सतरा तारखेपासून सकाळी, पण बऱ्याचशा म-, महिला राहिल्या आहेत, पण त्यांना पण ते पैसे मिळणार आहेत. प्रॉब्लेम असा आहे, काय काय महिलांना त्याच्यामध्ये तीन बँकेत अकाउंट आहेत, दोन बँकेत अकाउंट आहेत, असे काय काय महिलांचं अकाउंट आहेत. त्यापैकी जे अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे ते अकाउंट न देता त्यांनी दुसराच अकाउंट नंबर दिलेला आहे, असा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे जो अकाउंट नंबर तुम्ही दिलेला आहे तो आधार कार्डशी कनेक्टच नाही, म्हणजे बँकेला सीडिंग नाही आहे. तर जर सीडिंग नसेल त्या अकाउंटमध्ये पैसे पडलेले नाही आहेत. पण बऱ्याच महिलांचे असेसुद्धा पैसे पडले आहेत. तुमची बँक कोणती आहे त्याच्यावर अवलंबून आहे, कारण तुमच्या आधार कार्डशी जेवढ्याही बँक कनेक्टेड आहेत त्या आधार कार्डला डायरेक्ट डायरेक्ट दाखवतात, त्यापैकी एक बँक कोणती तरी सीडिंग असते, बरोबर आहे. तर आता काय काय महिलांचे चुकीचे अकाउंट म्हणजे चुकीचे बँक्स देऊनसुद्धा त्यांना पैसे पडलेले आहेत, काही काहींना बरोबर देऊनसुद्धा पडलेले नाहीत. तर हा प्रॉब्लेम दोन तीन दिवसामध्ये सॉल्व्ह होऊन जाईल, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. पण त्याला एकच अट आहे, ते म्हणजे तुमचा अर्ज हा अप्रूव्हल झाला असला पाहिजे, तुमचा अर्ज हा गृहीत धरला गेला पाहिजे, त्याला अप्रूव्हल असं हिरव्या लाईन्समध्ये आलेलं असलं पाहिजे, तर तुम्हाला पैसे मिळणार म्हणजे मिळणार. थोडासा उशीर होऊन जाईल, कारण आता ज्यांचं क्लिअर आहे सगळं त्यांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. नंतर ज्या महिलांचा अर्ज अजून पेंडिंग दाखवतो त्यांना पैसे मिळणार का? हो, तर त्यांनाही पैसे मिळणार, पण त्यांचा अर्ज पहिल्यांदा अप्रूव्हल होईल हा जाणार, त्याच्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये हे तीन हजार रुपये आणि पुढचा एक हप्ता असे सगळे साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. परंतु हे तीन हजार रुपये त्यांना लगेच मिळणार नाहीत, कारण हा तुमचा जो अर्ज आहे तो अप्रूव्हल होणं गरजेचं आहे, मंजूर होणं गरजेचं आहे. आणि जर अर्ज मंजूर झाल्यानंतर पुढची प्रक्रिया करून तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये दिले जाणार आहेत.